छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी शुने जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकाचा बेगोल वाजलेला आहे या ठिकाणी आज हरकत सूचनांचा शेवटचा दिवस होता त्या ठिकाणी आम्ही आमचा अधिकृत कायदेशीर नोटीस देऊन या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना सी पी शे ऐंशीची नोटीस बजावलेली आहे आणि प्रभाग रचना जी सदोष बनलेली आहे पण असू दे आता प्रभाग रचना झाली त्याची हरकत सूचना पण झालेली आहे परंतु आता मतदार याद्या या फायनल होत आहे आणि प्रचंड गदारोळ या मतदार याद्यामध्ये आहे आणि हे होत असताना हे सगळं पारदर्शकपणे व्हावं चांगल्या पद्धतीने व्हावं हे आमची प्रामाणिक इच्छा आहे चांगल्या पारदर्शिक पद्धतीने या निवडणुका होऊन चांगले लोक या ठिकाणी निवडून जावे हे आमची प्रामाणिक इच्छा आहे त्याकरिता आज शुक्रवारचा पवित्र दिवस आहे आणि या आज पवित्र दिवशी आम्ही आमचा म्हणजे माझा मजलिसे इत्यादल मुस्लिमींचा पहिला कॅन्डिडेट या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ सय्यदवाडा या ठिकाणी शेड्युल राजा सय्यद हा एक तरुण मुलगा मी या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेच्या मैदानात उतरवत आहे आणि मला विश्वास आहे मी माझ्या कामाच्या जोरावरती माझ्या मेहनतीच्या जोरावरती समाजात जी आपण रखड केली आहे जी समाजासाठी धावपळ केलेली आहे समाजासाठी जे आपण काम करतोय निस्वार्थपणे मला समाज या सगळ्या बाबी बघून शंभर टक्के माझे उमेदवार जे प्रभाग क्रमांक तीन प्रभाग क्रमांक चार प्रभाग क्रमांक पाच प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहोत त्यासोबत नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा या ठिकाणी आम्ही देणार आहोत मला संपूर्ण समाजाची खात्री आहे समाजाचीच कि असो आणि मला जुन्नर शहरातल्या लोकांची सुद्धा खात्री आहे कारण माझा वैयक्तिक स्वभाव असा आहे का माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस आम्ही कधी कोणत्या जाती धर्माचा नाही कोणत्या पंथाचा नाही कोणत्या समाजाचा नाही जवळपास साडे तीनशे ऑपरेशन आपण या ठिकाणी केलेलं आहोत त्याच्यामध्ये आपण जात पात धर्म कधी बघितलेला नाही आणि अनेकांची कामं आपण निस्वार्थपणे केलेली आहे त्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे काही लोक निवडणूक का आल्या तर ॲक्टिव्ह होतात दोन तीन महिन्या अगोदर आपलं काम तसं नाही आहे ट्वेंटी फोर सेवन आपण निदड्या छातीनं समाजासमोर जातो आणि समाजाची सेवा करत असतो त्याचसोबत परवाच्या दिवशी ज्या नगरपालिकेमध्ये माजी नगरसेवकांनी जे भाष्य केले का आम्ही जुन्नर नगरपालिकेवर भडगवा फडकू अरे बाबांनो जर मी हे मी सांगितलं जर मी जुन्नर नगरपालिकेवर हिरवा फडकवणार तर किती वादळ माजलं असतं अरे कोणी माहीतचा फूत या ठिकाणी भगवाही लावू शकत नाही आणि हिरवा लावू शकत नाही कारण या नगरपालिकेवर तिरंगा डौलाने फडकणार आहे फडकत होता फडकत आणे आणि भविष्यात सुद्धा फडकत राहणार आहे त्याच्यामुळं या सगळ्या फालतू वल्गणं आहे माझी जुन्नर शहराच्या तमान लोकांना विनंती आहे या अशा भंपक गोष्टींना भंपक वार्ताना बळी पडू नका ही तुमची कामाची माणसं आहे जी तुमची हक्काची माणसं आहे जे तुमच्या आडनाड्यामध्ये तुम्हाला मदतीला येतात त्यांना चांगल्या उमेदवारांना ज्या समाजसेवेसाठी त्यांनी आपलं जीवन अर्पण केलं आहे त्यांनाच मदत करा माझा हा उमेदवार आहे वे वेळेवेळेनुसार मी टप्प्याटप्प्याने जसा जसा कार्यक्रम पुढे जाईन तसे तसे माझे सर्व उमेदवार या ठिकाणी माझी रेडी आहे माझे सर्व उमेदवार सुशिक्षित आहे मी स्वतः या ठिकाणी सुशिक्षित आहे माझा शैक्षणिक दर्जा जो आहे आत्ताचे विद्यमान आमदार माजी आमदार माझी खासदार माझी विद्यमान खासदार यांच्यापेक्षा माझं शैक्षणिक गुणवत्ता माझी जास्त आहे परंतु मी ते माझा मोठंपणा सांगत नाही परंतु मी माझं एक विजन घेऊन जुन्नर नगरपालिकेत जाणार आहोत आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून या ठिकाणी नि नगराध्यक्ष निवडून या ठिकाणी नि जुन्नरची सत्ता आम्ही हस्तगत करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून तमाम जुन्नर शहराची सेवा या ठिकाणी आम्ही करणार आहोत जय हिंद जय जाए महाराष्ट्र करणार लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत जसा आज आम्ही पहिला आज शुक्रवारचा दिवस होता म्हणून आम्ही आज पहिला कॅंडिडेट आमचा जाहीर केला आहे लवकरच सगळे उमेदवार टप्प्या आम्ही जाहीर करणार आहोत फॉर्म भरायला इम्तियाज जलील साहेब स्वतः येणार आहे आणि अकबरुद्दीन ओवेसी हो हे मध्यात येणार आहे निवडणूक कार्यकाळात आणि असदुद्दीन ओवेसी हो हे शेवटच्या दोन दिवस अगोदर येणार आहेत माझं त्यांच्याशी सखोल पूर्ण झालेलं आहे जाहीर सभा हो जुन्नरमध्ये तीन सभा आम्ही करत आहोत त्याचसोबत मला ते ते आणि असदुद्दीन ओवेसी साहेब हे मला स्टेट लेवलला ते प्रवक्ता म्हणूनसुद्धा त्यांनी मला घेणार आहेत असं त्यांनी मला सांगितलेलं आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जुन्नरपेक्षा आपण महाराष्ट्रामध्ये एवढी येणार आहोत आणि या ठिकाणी आपले विचार संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवणार आहोत धन्यवाद